हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या देसी खाण्यातली सोपी चविष्ट गवारीची भाजी कुकरमध्ये फक्त 2 सिट्टीत तयार केलेली रेसिपी. गवारच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम गवार. गवार आपल्याला हव्या त्या आकाराचे तुकडे करून घेता येतात. 1 बटाटा, 1 टोमॅटो, 1 चिमूटभर हिंग, अर्धा पाऊण चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार, 1 चिमूटभर साखर, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 मोठे चमचे फोडणीकरता तेल, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंची आले, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर. धुतल्यानंतर बटाटा, टोमॅटो कापून घ्यायचीत. मिक्सरमध्ये आले, लसूण, शेंगदाणे, मीठ, पाणी न टाकता ग्राइंड करायचे. फोडणीकरिता कुकरमध्ये गरम तेलात जिरे, मोहरी, 1 चिमूट साखर व सर्व मसाले टाकून भाजी शेंगदाण्याची केलेली पेस्ट 1 ग्लास पाणी टाकून कुकरचे झाकण लावून हाय फ्लेमवर शिजू द्यायचे आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवून फक्त 2 शिट्ट्या होऊ द्यायच्यात. कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडायचे. Homemade tasty digestible भाजी रेडी. ही भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर खूप छान लागते. हेल्दी खा, आनंदी रहा. God bless all. आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब.